नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकातील कथा आपण वाचन करत आहोत. आजची कथा आहे रात्र विसावी सात्विक प्रेमाची भूक. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. काय सुरुवात करू ना रे गोविंदा? श्यामने विचारले. थोडा वेळ थांबावे, ते म्हातार बाबा अजून आले नाहीत. तुमच्या तोंडचा एक शब्दही गमावला तर त्यांना वाईट वाटते, गोविंदा म्हणाला. इतके काय आहे माझ्याजवळ, साध्या गोष्टी सांगतो मी. वेडे आहेत का लोक? श्याम म्हणाला. तुम्ही सांगता ते तुम्हाला चांगले वाटते म्हणूनच ना? का तुम्हालाही ते टाकाऊ वाटते? स्वतःला टाकाऊ वाटत असून जर सांगत असाल तर ते तुम्ही पाप केले असे होईल, ते फसवणूक होईल. आपणास जे त्याज्य व अयोग्य वाटते ते आपणास लोकांना कसे बरे देता येईल? भिकाने विचारले. शिवाय लोकांची श्रद्धा असते तर ती का दुखवा? त्यांना तुमचे ऐकण्यात आनंद वाटतो म्हणून ते येतात, येण्यास उत्सुक असतात, गोविंदा म्हणाला. हे पहा आलेच म्हातार बाबा, या इकडे बसा, राम म्हणाला. इकडेच आहे बरा मी, असा इथे बसतो, ते म्हातारा बाबा म्हणाले. श्याम कर सुरुवात आता, राजा म्हणाला. सारी मंडळी उत्सुक झाली. श्यामची कथा सुरू झाली. त्याची हृदयंगम मुरली वाजू लागली. मला माझ्या वडिलांनी आमच्या गावापासून सहा कोसांवर दापोली म्हणून एक गाव आहे, तेथे इंग्रजी शिकायला ठेवले. मामाकडून मी दिवे लावून आलो होतो. थोडे दिवस घरी वगैरे शिकत होतो, परंतु वडिलांनी इंग्रजी शिकवण्याचे ठरवले. एक दोन इयत्तांमध्ये माझे शिक्षण झाले होते. दापोली मोठा सुंदर गाव. तेथील हवा फार आरोग्यदायक आहे. तेथून समुद्र चार कोस दूर आहे. दापोलीस खूप मोठी मोठी मैदाने आहेत. एका काळी येथे इंग्रजांची पलटण होती, म्हणून दापोलीस कॅम्प दापोली असेही म्हणतात. या कॅम्प नंतर काप असा अपभ्रंश झाला व हल्ली काप दापोली असे म्हणतात. तसे पाहिले तर माझा तालुका इंग्रजांच्या ताब्यात इतर महाराष्ट्रात आधी गेला. नानासाहेब पेशव्यांनी आंग्रे यांचे आरमार इंग्रजांच्या मदतीने बुडविले. फारच मोठी चूक होती ती. आंग्र्यांच्या आरमाराचा इंग्रजांना पायबंद होता.
इंग्रजांच्या व इतरांच्या आरमाराचा आंग्र्यांनी अनेकदा अरबी समुद्रात पराभव केला होता. शिवाजी महाराजांनी मोठ्या प्रयत्नाने आरमार उभारले होते. पूर्वी मराठ्यांचे एक होडकूही अरबी समुद्रात फिरकत नव्हते, परंतु या महापुरुषाने आरमाराचे महत्त्व ओळखले होते. ज्याचा दर्या त्याचे वैभव हे सूत्र त्यांच्या राजनीतीत सांगितले आहे. परंतु नानासाहेबांनी इंग्रजांच्या मार्गातील ही अडचण आपणहून दूर केली. इंग्रजांनी आंग्र्यांचे आरमार नाहीसे करण्यात जी मदत केली त्याचा मोबदला म्हणून जो मुलूख मिळाला त्यात बाणकोट वगैरे दापोली तालुक्यातील बंदरकाठी गावे होती. परंतु ह्याच तालुक्यातील वेळास गावचे मनसुबीची तलवार गाजवणारे नाना फडणवीस, ह्याच तालुक्यात स्वातंत्र्यासाठी आमरण झगडणारे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मी मिळवणारच असे सांगणारे केसरीचे संपादक, गीता रहस्याचे कर्ते लोकमान्य टिळक यांचा गाव. त्याचप्रमाणे सामाजिक गुलामगिरी विरुद्ध बंड उभारणारे, तीन मुली घेऊन हिंगण्यास आश्रम काढणारे महिला विद्यापीठाचे संस्थापक कर्मवीर कर्वे हे याच तालुक्यातील. स्वाभिमानी विश्वनाथ नारायण मंडलिक व गणित विशारद रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे ह्याच तालुक्यातील. दापोलीच्या आजूबाजूला जंगलही खूप आहे. सुरूचे दाट जंगल आहे. त्यातून वारा वाहू लागला म्हणजे समुद्राच्या गर्जनेसारखा आवाज कानांवर पडतो. काजूची झाडेही पुष्कळ आहेत. उन्हाळ्यात लाल, पिवळे, शेंद्री असे हे काजू झाडांवर हंड्या झुमरांसारखे डोलत असतात. दापोलीच्या आजूबाजूची गावे म्हणजे सृष्टी सौंदर्याची माहेरघरेच आहेत. दापोलीची इंग्रजी शाळा त्यावेळेस मिशनची होती. दापोलीचे छात्रालय एक वेळी मुंबई इलाख्यात गाजले होते. मिशनची शाळा टेकडीवर होती. आजूबाजूला कलमी आंब्यांची भरपूर झाडे होती. फारच रम्य दिसे शाळा. या शाळेत मी जाऊ लागलो. अभ्यास सुरू झाला. दापोलीहून माझा गाव सहा साडेसहा कोस होता. पायाने मी एवढे चालून जाईल की नाही याचा मला आत्मविश्वास नव्हता. परंतु एक दिवस चालत गेलो व आत्मविश्वास आला. त्यावेळेपासून मी दर शनिवारी रविवारी घरी जाऊ लागलो. शनिवारी दुपारी दोन वाजता शाळा सुटली की मी घरी निघायचा व दिवे लागेपर्यंत घरी पोहोचायचो. रविवारचा दिवस घरी आईच्या प्रेममय सहवासात घालवायचा व सोमवारी पहाटेस उठून दहा वाजेपर्यंत पुन्हा दापोली शाळेत यायचे. एका शनिवारी मी असाच घरी जायला निघालो. त्या दिवशी मी जरा खिन्न व दुःखी होतो. जणू मला जगात कोणी नाही असे त्या दिवशी वाटत होते. माझ्या ठिकाणी लहानपणापासूनच ही वृत्ती आहे. कधी कधी एकदम मनात येते की खरोखर कोण आहे आपल्या या जगात. हा विचार मनात येऊन अनेकदा मी रडलो आहे. काही कारण नसावे व एकदम डोळे भरून यावेत, हृदय सद्गदित व्हावे असे अनुभव मला आले आहेत. मी म्हणजे जणू एक बिंदू.
कोणा झाडाचे पान क्षणात वाळून जाणार, पडून जाणार असे मला अगतिकवाचे विचार माझ्या मनात लहानपणापासून येत. लहानपणापासून सहानुभूती व प्रेम यांचा मी भुकेला होतो. जणू या दोन वस्तू शेकडो जन्मात मला मिळालेल्या नव्हत्या. शतजन्माचा जणू मी उपाशी होतो. मनुष्य अन्नाशिवाय जगू शकतो, पण प्रेमाशिवाय कसा जगू शकेल? प्रेम हे जीवनाचे जीवन आहे. जे प्रेम स्थिर आहे, भरपूर आहे, ते जीवनाच्या वृक्षाला पोचते. वृक्षाच्या पानापानात, फांदा फांद्यात, सर्व खोडात आमूलाग्र असा जीवनरस भरलेला असतो. तसे प्रेम पाहिजे. सोडा वॉटरची बाटली फोडली की फसफस पाणी बाहेर येते. असले क्षणभर उतू जाणारे परंतु दुसऱ्या क्षणी न दिसणारे प्रेम जीवनाला टवटवी, सौंदर्य, उल्हास देऊ शकत नाही. त्या दिवशी या प्रेमासाठी जणू मी भुकेलेला होतो. मी घरची प्रेमाची हवा खाण्यासाठी निघालो. लोकमान्य टिळक म्हणत असत, मी सिंहगडावर दोन महिने जाऊन राहतो. दोन महिने तेथील शुद्ध व स्वच्छ हवा खातो. स्वातंत्र्याची हवा खाऊन झाली की खाली येतो. ती हवा मला वर्षभर पुरते. माझी ही जणू तशीच स्थिती होती. दर आठा दिवसांनी घरी जायचे व घरची प्रेमाची हवा खाऊन यावायचे. या हवेत प्रेमहीन जगात आठ दिवस राहावायचे व घरी जावायचे. त्या वयात मी प्रेम घेण्यासाठी भुकेलेला होतो. परंतु आज मला समजते की प्रेम घेण्यापेक्षाही प्रेम देण्यात परमानंद आहे. पण अंकुराला जर तो लहान असता प्रखर उन्हात वाळू दिले नाही, जळू दिले नाही, त्याला पाणी घातले, सुकू दिले नाही, तर तो अंकुर पुढेही छाया देईल, मोठा होऊन हजारोंना प्रेम देईल. ज्यांना वाढत्या वयात बाळपणी प्रेम मिळाले नाही ते लोक पुढे जीवनात कठोर होतात. त्यांनाही जगास प्रेम देता येत नाही. मनुष्य घेतो तेच देतो. मी रस्त्याने जात होतो. मधून मधून डोळ्यातून अश्रू येत होते. या साडेसहा कोसांच्या रस्त्यात वाटेत कितीतरी खेडी आहेत. एके ठिकाणी वाटेत जंगल आहे. करंजणी गावच्या जवळ वाटेत एक विहीर लागते. या विहिरीजवळ मागे रस्त्याने रात्री जाणारे एक सबंध लग्नाच्या लग्न अदृश्य झाले होते असे सांगतात. या विहिरीजवळ येताच मला भीती वाटू लागे. मी राम राम म्हणू लागे व पळतच सुटे. जंगल आले म्हणजे वाटे या जंगलातून वाघबीघ तर नाहीत ना? मी त्यावेळेस बारा तेरा वर्षांचा होतो. फार मोठा नव्हतो. वाटेत मला तहान लागली म्हणून विहिरीत उतरून मी पाणी प्यालो. ही घोडविहीर होती. म्हणजे घोड्यांना आत उतरून जाता येईल अशा मोठ्या मोठ्या पायऱ्या या विहिरीला बांधलेल्या होत्या. जणू बाजूने केलेल्या जिनाच. मी पाणी पिऊन निघालो. रात्र पडेल म्हणून झपझप पावले टाकीत होतो. शेवटी मी एकदाचा घरी पोहोचलो.
दिवे लागून गेले होते. धाकटा भाऊ श्लोक वगैरे म्हणत होता. आई चूल पेटवीत होती. आजी कोणाचा अंगारा मंत्रित होती. कोणाला दृष्ट लागली तर या माझ्या आजीकडे अंगारा घेण्यासाठी लोक येत असत. ती आंब्याच्या पानावर थोडी राख घेऊन येई व मंत्र म्हणत असत. आजी ती राख बोटांना चोळीत असे. मग ही राख नेऊन ज्याच्यावर दृष्ट पडली आहे त्याच्या कपाळाला लावायची. मी अंगणात दिसताच अण्णा आला, अण्णा आला असे धाकटे भाऊ आनंदाने जय जयकार करू लागले व मला बिलगले. मी घरात गेलो. आई म्हणाली, उशिरा का निघालास? जरा लवकर निघावे की नाही? बाहेर रात्र झाली आहे. मी म्हणालो, माझ्याच्याने चालवत नव्हते, जणू गळून गेल्यासारखे वाटत होते. मग कशाला बरे पायी आलास? पुढे संक्रांतीस यावयाचे. आई म्हणाली. आई, मी तुला पाहण्यासाठी आलो. तू माझ्याकडे प्रेमाने पाहिलेस की मला शक्ती येते. ही शक्ती घेऊन मी परत जाईन, असे म्हणून मी आईला बिलगलो व रडू लागलो. आईलाही रडू आले व भावांनाही रडू आले. आईने आपले डोळे पुसले. तिने आपल्या पदराने माझे डोळेही पुसले. हे कडत पाणी घे व पाय धु. थांब, थोडे तेल लावते, मग वर कडत पाणी घे, असे म्हणून आईने माझ्या पायांना तेल लावले. ती माझ्या पायांना तेल लावित होती व मी तिच्याकडे पाहत होतो. मला त्यावेळेस किती आनंद होत होता. त्यावेळच्या स्थितीत आनंद हा शब्दही मी लावू इच्छित नाही. हा शब्दही कमी पडतो. ती स्थिती अवर्णनीय होती, पवित्रच होती. मी पाय वगैरे धुतले व चुलीपाशी आईजवळ बसलो होतो. अण्णा गोष्टी सांग ना, नाहीतर एक नवीन श्लोक शिकव, असे लहान भाऊ मला म्हणत होते. इतक्यात वडील बाहेरून कुठून तरी आले. ते त्रस्त होते. मला पाहून नेहमीप्रमाणे त्यांना आनंद झाला नाही. ते काही बोलले नाहीत. पाय धुवून बाहेरून आले व संध्येला बसले. का रे, संध्या वगैरे झाले का तुझी? त्यांनी मला विचारले. त्यावेळेस मी संध्या करीत असे. संध्येचा अर्थ मला समजत नसे, तरी तंत्र करीत असे व तोंडाने पुटपुटत असे. नाही केली करतो, मी म्हटले. तेथे चुलीजवळ काय बायकासारखा बसला आहेस? उठ, संध्या वगैरे करायची, ते म्हणाले. आई म्हणाली, आत्ताच तो आला, दमला आहे अगदी, गळून गेल्यासारखे वाटते म्हणाला. जरा बसला आहे. श्याम, जा संध्या वगैरे कर. मी उठलो व पाटावर बसलो. भस्माचे बोट कपाळास फासले व आचमने घेऊ लागलो. माझ्या डोळ्यातील पाण्याची देवाला शतअर्धे सुटत होती. वडील पुन्हा म्हणाले, तिकडे संध्या वगैरे करतोस की नाही? आणि हे केवढे डोके वाढले आहे, हजम नाही मिळत वाटते तिकडे, नुसता कावळा झाला आहे. मी तेथे आलो होतो तेव्हा बजावले की डोके करून घे.
का केले नाहीस? तुला शिंगे फुटायला लागली. उद्या सकाळी त्या गोंद्या नावाला नाही तर लख्या नावाला बोलवून आण व डोके तासून घे, नाहीतर येथे राहू नकोस, निघून जा. मी प्रेमाचा भुकेला होऊन आलो होतो. मला शिव्या मिळाल्या. मला भाकर पाहिजे होती, दगड मिळाले. मला माझा हुंदका आवरेना. त्याचा स्फोट झाला. काय झाले रडायला? कोणी का मारले आहे? सोंगे आणता येतात सारी, वडील म्हणाले. पण करील उद्या डोके. तेथे पैसे द्यायला लागतात, जवळ नसतील. नसेल केले. येथे पुन्हा दहा वाजता शाळेत जायचे असते. श्याम, उगी हो, संध्या झाली का आरती करा, मी पाणी वाढते, भुकेलेला असशील. आई अमृतमय वाणीने बोलत होती. मला जीवन व मृत्यू, अमृत व विष यांचा अनुभव येत होता. उन्हाळा व पावसाळा, शरद व शिशिर यांचा अनुभव येत होता. आरती झाली, पाने वाढली, आम्ही जेवायला बसलो. आईने मला दही वाढले, मलाच वाढले. माझ्याजवळ लहान भाऊ होता, त्याला नाही वाढले. माझ्याकडे कोणाचे लक्ष नाही असे बघून माझ्या पाण्यातील दही मी लहान भावाच्या भातात घातले व त्याला भात कालवून दिला. ते दही त्याला देताना मला धन्यता वाटत होती. मी त्या दिवशी अगदी हळूवार मनाचा झालो होतो. त्यावेळेस माझ्या शरीरात कोठेही बोट लावले असते तर चटकन पाणी बाहेर आले असते. जणू आश्रमय मी बनलो होतो. आसवांची मूर्ती झालो होतो. माझ्या भावास मी मोठा झाल्यावर पैसे दिले असतील, परंतु त्या रात्री जे दही दिले त्यात जी गोडी होती, जी सहृदयता होती, ती पैसे अडक्यात नव्हती. आम्ही भावंडे गोष्टी बोलत पडलो. त्यांना झोप लागली, परंतु मला लागली नाही. मी मुसमुसत होतो. शेवटी केव्हा तरी मला झोप लागली. पहाटे उठून वडील शेतावर गेले. मी जागा होतो. आई पोतेरे घालीत होती. कृष्णाचे गाणे म्हणत होती. कृष्ण यशोदेचा बाळ सुकुमार लढीवाळ, कृष्ण यशोदेचा तान्हा त्यास पाजी प्रेमपान, कृष्ण बाळ मेघश्याम यशोदेचे प्राशी प्रेम. मी गाणे ऐकत होतो. माझ्या आईचे नाव यशोदा व माझे नाव श्याम. आई मला प्रेम पाजित होती, मला प्रेमपाना पाजित होती. मी उठलो व आईला जाऊन मिठी मारली. आई, तू मला कुशीत घेऊन निजव, तुझी चोपडी घाल, चल मला निजव, थोडा वेळ थोपट, राहू दे ते पोतेरे. मुलापुढे आईचे काय चालणार? मी जणू त्यावेळी कुकुले बाळ झालो होतो. आईजवळ मी निजलो. आईने मला थोपटले, ओव्या म्हटल्या. तर मित्रांनो, आजची कथा ही बऱ्यापैकी मोठी असल्यामुळे आज आपण व्हिडिओ येथेच थांबवत आहोत आणि त्यानंतर उर्वरित कथा ही आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा.